अजातशत्रूची माफी. भगवान गौतम बुद्धांचे चमत्कार आणि त्यांचा शांत स्वभाव पाहून अजातशत्रूचे हृदय परिवर्तन झाले. त्याने भिक्षू देवदत्तला कैद केले आणि त्याच्या आई आणि पत्नीसह भगवान बुद्धांकडे गेला. मला क्षमा करा प्रभू, अजातशत्रूने गौतम बुद्धांचे पाय धरले आणि क्षमा मागितली. मला भिक्षू देवदत्तने दिशाभूल केली. तुमचे प्रेमळ शब्द समजून घेण्यात मी मोठी चूक केली. मला क्षमा करा, अन्यथा मी येथेच तुमच्या चरणी माझे जीवन अर्पण करेन. अजातशत्रूला पश्चात्तापाचे अश्रू ढाळताना पाहून भगवान तथागतांनी त्याला क्षमा केली आणि त्याच्या आई आणि पत्नीसह त्याला बौद्ध धर्मात दीक्षा दिली. प्रभू, मी त्या देवदत्तचे काय करावे? अजातशत्रूने त्याला विचारले. मी त्याला तुरुंगात टाकले आहे. अजातशत्रू, त्याला सोडून दे, भगवान बुद्ध म्हणाले. तो एके दिवशी त्याने केलेल्या पापांसाठी पश्चात्ताप करेल. अजातशत्रूने देवदत्तला तुरुंगातून सोडले, पण त्याला त्याच्या कृत्याचा अजिबात पश्चात्ताप झाला नाही. एका रात्री त्याने स्वतः तथागत गौतमला मारण्याची योजना आखली. त्याने त्याच्या नखांना घातक विष लावले आणि तथागतांसमोर आला. तो तथागतांच्या पायांना घातक विषाने भरलेल्या नखांनी इजा करू इच्छित होता, जेणेकरून नखांमधील विष तथागतांच्या शरीरात जाईल आणि तो मरेल. त्याने बदला घेण्यासाठी इतकी नीच दर्जाची योजना आखली होती. तो तथागतांना म्हणाला, भाऊ, मला माझ्या कृत्यांबद्दल मनापासून पश्चात्ताप होत आहे. तुमच्या चरणांना स्पर्श करून मी माझ्या पापांचे प्रायश्चित्त करू इच्छितो. कृपया मला एक संधी द्या. पण तो तथागतांच्या पायांना स्पर्श करण्यासाठी खाली वाकताच तथागतांनी त्याला लाथ मारली आणि म्हणाले, देवदत्त, मी तुला अनेकदा मत्सर सोडायला सांगितले आहे, पण तू ऐकले नाहीस. आता तुझ्या कृत्यांची शिक्षा स्वतः घे. देवदत्त हवेतून जमिनीवर पडताच पृथ्वी फाटली आणि तो त्यात गाडला गेला. लोक ओरडू लागले, नमो बुद्धाय.